नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सूक्ष्म सिंचनाच्या 200 कोटी रुपयाच्या अनुदान वितरणाला मान्यता. रब्बी हंगामाचा pik vima लवकरच जमा होणार. हमीभावाने ज्वारी खरेदीस आज शेवटची मुदत. रब्बी हंगामासाठी बियाणे विक्रीसाठी सुरू. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, निवृत्तीनंतरच्या निधीमध्ये वाढ. गुड न्यूज, मुंबईत दाबलं बटन, गावाकडं आले पैसे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 10,000 रुपये अनुदान जमा. दुष्काळी मराठवाड्यावर आभाळमाया, आठही जिल्ह्यात पावसाने शंभरी ओलांडली. राज्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज, राज्याच्या बहुतांश भागात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता. देशी गाई राजमाता गोमाता घोषित, राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकीत घेतला निर्णय. सौर कृषी पंपाच्या मागणीत मराठवाडा अग्रेसर, जालना जिल्हा आघाडीवर. धड खिसा नाही एकाचा हात दुसऱ्या शर्टाला, सरकारने विद्यार्थ्यांना दिलेले गणवेश पाहून विरोधक संतापले. अखेर प्रतीक्षा संपणार, 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसानचे 20,000 कोटी येणार. मोदी स्वतः Maharashtraच्या दौऱ्यावर, 5 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. पावसाने स्ट्रॉबेरी रोपवाटिकेचे नुकसान, लागवडी रेखडल्याने शेतकरी चिंतित. ठाण्यात उत्तम दर्जाचा कांदा अर्ध्या किमतीत, 60 ते 80 रुपये कांद्याला भाव. उत्तर सोलापूर तालुक्यात पिके पाण्यात, सर्व्हर डाऊन आणि शेतकरी हातबल. कोतवालाच्या मानधनात 10% वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत 38 लोककल्याणकारी निर्णय. रब्बी हंगामाचा pik vima लवकरच जमा होणार, बुलढाणा जिल्ह्यातील स्थिती. मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी जालन्यातून 53,000 अर्ज. विदर्भात मोठी गुंतवणूक आणण्यासाठी प्रयत्नांना अपेक्षित यश मिळत नाही, गडकरी यांची खंत. कोल्हापूर मार्केटमध्ये टोमॅटोचे दर तेजीत, नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रताळ्याची आवक. अकोल्यात ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे 57,000 हेक्टर बाधित. सोयाबीन कापूस अनुदान वितरणाचा ई शुभारंभ, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.